नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि शेतीला उपयुक्त असलेल्या अशा विषयाबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे एकात्मिक कीड नियंत्रण म्हणजेच इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. खरं तर आपण पेस्ट मॅनेजमेंट म्हणजे कीड नियंत्रण जर म्हटलं तर आपल्या डोक्यात पहिलं जे चित्र उभं राहतं ते म्हणजे रसायनांची फवारणी. पण आधुनिक व्यवस्थापनामध्ये फक्त रसायनांपेक्षाही काही वेगळे नैसर्गिक आणि परिणामात्मक असे उपाय आहेत जे आपल्या पिकाचे किडीपासून संरक्षणही करतात आणि पर्यावरणाचे संतुलनही राहते. तर आज आपण अशाच काही कीड व्यवस्थापनाचे दुसरेही उपाय पाहणार आहोत, ज्यामध्ये जैविक, यांत्रिक, नियामक तसेच पारंपरिक मशागत पद्धती यांचाही वापर केला जातो. आणि जर यामधून कीड नियंत्रण नाही झाले तर मग आपण शेवट रसायनांची फवारणी करतो आणि ह्या सगळ्या पद्धती जेव्हा एकत्र येतात तेव्हाच आपण एकात्मिक कीड नियंत्रण असे म्हणतो. तर आज आपण या अत्यंत महत्त्वाच्या विषयाबद्दल जाणून घेऊया. हा विषय ह्या विषयाबद्दल तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच खूप जास्त माहिती मिळेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सुरू करूया आजच्या व्हिडिओसाठी. कीड नियंत्रण तंत्रातील सर्व उपलब्ध पर्यायांचा काळजीपूर्वक विचार करून आणि कीटकनाशकांची संख्या मर्यादित ठेवतानाच आपल्याला मानवी आरोग्य आणि पर्यावरणासाठीचे धोके कमी करण्याचीही गरज आहे आणि किडीमुळे होणारे आर्थिक नुकसान कमीत कमी राखणे यालाच आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन असे म्हणतो. एकोणीसशे सत्तरपासून कीटकशास्त्रज्ञ आणि पर्यावरणशास्त्रज्ञ एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा प्राधान्याने पुरस्कार करत आहेत. आता एकात्मिक कीड नियंत्रणाचे मुख्य घटक आहेत म्हणजेच काही पद्धती आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिली पद्धत येते ते म्हणजे पारंपरिक मशागत पद्धती म्हणजेच कल्चरल प्रॅक्टिसेस. आता यामध्ये पीक लागवडीपूर्वी पिकाच्या व्यवस्थापनात मशागतीची विविध कामे नियमितपणे केली जातात आणि ही कामे अधिक काळजीपूर्वक केल्याने किडीच्या मातीत असलेल्या अनेक अवस्था नष्ट होतात आणि परिणामी पुढे किडीचा प्रादुर्भाव वाढून होणारे नुकसान आटोक्यात राहते. आता विविध पारंपरिक पद्धती आहेत, म्हणजे याच्यामध्ये पूर्वीच्या पिकांचे जे काही अवशेष आहेत ते काढून आपण बांध व्यवस्थित करायचा, माती निर्ज निर्जंतुकीकरण प्रक्रिया करायची मातीवरती, नंतर उन्हाळ्यातील खोल नांगरणी करून कीटकनाशकांच्या विविध अवस्था नष्ट करायच्या आणि कीड रोगमुक्त रोपवाटिका तयार करायची. तसेच पीक अधिक सक्षम आणि ताकदवान करण्याच्या उद्देशाने खतमात्रा द्यायची, ज्यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्ही माती परीक्षणही करू शकता आणि अन्नद्रव्यांची जी काही कमतरता आहे ती शिफारसीप्रमाणे तुम्ही खतमात्रेतून देऊ शकता. पेरणीसाठी स्वच्छ व प्रमाणित बियाण्यांची निवड करणे आणि बियाणे व सुरुवातीच्या रोप अवस्थेतील रोगांचा अटकाव करण्यासाठी बियाणांवर कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा जैविक घटकांची प्रक्रिया करायची आणि शक्य तिथे पिकांची कीड प्रतिबंध प्रतिरोधक किंवा सहनशील वाणांचीच आपण निवड करायची.
आणि यामध्ये मुख्य पिकांसह द्विदल किंवा अन्य पिकांची फेरपालट आपण जर केली तर त्यामुळे मातीमुळे होणाऱ्या जे काही रोग आहेत ते कमी होतात. आणि पिकांची शेतातील जी घनता आहे ती आपल्याला योग्य ठेवली पाहिजे. ओळी किंवा जे काही रोपांमधील अंतर आहे ते जर आपण योग्य ठेवलं तर पीक अधिक निरोगी राहतं आणि पीक कीड रोगाच्या प्रादुर्भावासाठी कमी कमी संवेदनशील बनतं. तसेच सेंद्रिय खतांचा अधिकतम वापर करायचा, म्हणजे तुम्ही फार्म यार्ड मॅन्युअर, कंपोस्ट खते, जैविक संवर्धन खतांचा वापरास जास्त प्रोत्साहन द्यायचं. दीर्घकाळात जर तुमच्या जमिनीत आर्द्रता राहिली तर कीड, विशेषतः जर मातीजन्य जे काही रोग आहेत त्यांच्यासाठी अनुकूल वातावरण तयार होतं आणि त्यांचा प्रादुर्भाव हा कमी पातळीवर ठेवण्यासाठी तुम्हाला पाण्याचे योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. आता तणे ही पिकांसाठी दुहेरी धोकादायक ठरतात. एक तर ती अन पाणी किंवा अन्नद्रव्ये यांसाठी पिकांसोबत स्पर्धा करतात आणि दुसरी बाब म्हणजे तणांवर अनेक किडींचा सहवास असतो. खरं तर पांढरी माशी, मावा अशा रसशोषक किडींचे सौ सर्वेक्षण आणि नियंत्रणासाठी पिकांच्या उंचीपेक्षाही थोड्या अधिक उंचीवरती तुम्ही पिवळे चिकट सापळे लावू शकता. परिसरात एकाच कालावधीत एका गतीने पेरणी करणे फायद्याचे ठरते, कारण वेगवेगळ्या पिकांची वे पेरणी झाल्यास किडीच्या विविध अवस्थांच्या वाढीसाठी आवश्यक त्या वाढीच्या स्थितीतील पिके परिसरात सातत्याने उपलब्ध राहतात आणि त्यामुळे त्यांची संख्या वाढते. आणि या पद्धतीमुळे किडीचा प्रादुर्भाव झाल्यास एकाच वेळी संपूर्ण क्षेत्रात नियंत्रणाचे उपाय आपण राबवू शकतो. शेताच्या सीमेवरती किंवा शेताच्या परिघावर तुम्ही सापळा पिकांचे नियोजन करू शकता आणि यामुळे किडींना आकर्षित करणाऱ्या या सापळा पि पिकांमुळे किडीचा प्रादुर्भाव तिथेच अडवला जातो. तिथे किडीचा प्रादुर्भाव दिसू लागल्यानंतर त्यांचे नियंत्रणाचे उपाय आपण करू शकतो. तिथे कीटकनाशकांची फवारणी करू शकतो. त्यामुळे कीटकनाशकांचा जो अंश आहे तो आपल्या मुख्य पिकावर राहत नाही. तसेच आपण नैसर्गिक शत्रूंना किंवा नैसर्गिक नियंत्रणासाठी तिथे विकसित होण्यास पोषक वातावरणही तयार करतो. शक्य तिथे तुम्ही आंतरपीक किंवा मिश्र पीक पद्धतीचा अवलंब करा. यात पिकांची निवड करताना किडीचा प्रादुर्भाव कमी होणाऱ्या व त्या किंवा न होणाऱ्या व त्यांना दूर ठेवणाऱ्या पिकांचा तुम्ही समावेश करू शकता. पिकाची काढणी करताना एकदम जमिनीलगत करावी, त्यामुळे त्यामध्ये पिकांच्या उर्वरित भागात कीड रोगांच्या अवस्था स्थिरावण्याचे तसेच वाढण्याचे प्रमाण रोखता येते. विशेषतः पुढील हंगामातील किडीचा प्रादुर्भाव कमी राखण्यास मदत होते.
आता लागवडीपूर्वी रोपवाटिकेत रोपे अधिक निरोगी राहतील याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. त्यावर कीड रोगाचा प्रादुर्भाव असल्यास रोपांवर फवारणी करावी. तसेच पुनर्लागवड करतावेळी तुम्ही ताम्रयुक्त बुरशीनाशक किंवा जैविक कीटकनाशकांच्या द्रावणात ते बुडवून रोपांवर जर प्रक्रिया केली तर त्यामुळे रोपांच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत जे किडीचा जो प्रादुर्भाव होतो त्यापासून आपल्याला संरक्षण करता येते. तसेच फळझाडा झाडांच्या जेव्हा छाटणीच्या वेळी गर्दी करणाऱ्या किंवा मृत, अर्धवट तुटलेल्या किंवा रोगग्रस्त फांद्या काढून टाकून नष्ट कराव्यात. अशा फांद्याच रोग किडीच्या प्रादुर्भावाचे प्रथम स्रोत ठरतात आणि त्यामुळे छाटणी करताना त्या काढून किंवा त्यांची योग्य प्रकारे विल्हेवाट लावली पाहिजे. किडीच्या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक योजना म्हणून झाडांच्या खोडांना किंवा फांद्यांना तुम्ही बोर्डो पेस्ट लावावी आणि छाटणीनंतर एखादी फवारणी त्वरित केल्यास जखमांद्वारे संभाव्य प्रादुर्भाव तुम्हाला कमी करता येतो. पिकांमध्ये मधमक्षिका पालन करावे, त्यामुळे त्यांच्या जर पेट्या तुम्ही ठेवल्या तर परागीकरण जास्त प्रमाणात होते आणि उत्पादन वाढते. तसेच पिकांची पिकांच्या वाणाची जेव्हा तुम्ही निवड करताय तेव्हा उच्च उत्पादन देणाऱ्या किंवा तुलनात्मकदृष्ट्या कीड आणि रोग प्रतिरोधक सहनशील वाणांची तुम्ही निवड करू शकता. आता दुसरी जी पद्धत आहे त्याला आपण यांत्रिक पद्धत किंवा मेकॅनिकल प्रॅक्टिसेस म्हणतो. आता याच्यामध्ये आपण काय करायचं की किडीच्या वेगवेगळ्या अवस्था असतात, ज्यामध्ये अंडा अवस्था आहे, अळी अवस्था, प्रौढ अवस्था, कोश अवस्था अशा वेगवेगळ्या अवस्था असतात. तर आपण या शेतामध्ये जी काही अवस्था आपल्याला दिसते ती आपण गोळा करून नष्ट करायची. तसेच आपल्या शेतामध्ये जे काही रोगग्रस्त फांद्या असतील, झाडाची पाने असतील, जे काही भाग असतील झाडांचे ते आपण नष्ट करायचे, जेणेकरून त्याचा जास्त प्रसार होणार नाही. त्याचप्रमाणे आपण आपल्या शेतामध्ये टी आकाराचे पक्षी थांबे बांधायचे, जेणेकरून पक्षी तिथे येऊन बसतील आणि किडीवरती ते फडशा पाडतील. आणि नंतर आपण जे काही किडीचे नैसर्गिक शत्रू आहेत त्यांना आपण जास्तीत जास्त आपल्या शेतामध्ये आकर्षित करू शकतो. तसेच जे मित्र कीड आहे त्यांची अंडे आपण आपल्या शेतामध्ये सोडू शकतो, जेणेकरून ते ह्या पक किडीचा प्रादुर्भाव कमी करण्यास आपल्याला मदत करतात. या व्यतिरिक्त आपण प्रकाश सापळे लावू शकतो, जेणेकरून जे किडीचे पतंग अवस्था आहे त्यामध्ये ते पतंग त्या कीड त्या सापळ्यामध्ये प्रकाश सापळ्यामध्ये अडकले जातील, आपण ते नष्ट करू शकतो. तसेच किडीच्या जेव्हा मिलनाच्या वेळेस त्यांच्यात व्यत्यय आणायचा असेल तर त्यावेळेस आपण कामगंध नावाचा जो सापळा आहे तो वापरू शकतो, जेणेकरून ते मरतात आणि त्यांचा प्रादुर्भाव जास्त होत नाही आणि आपण त्यांना किडीपासून पिकांच्या आपल्या संरक्षण करण्यास मदत होते.
आता दुसरी महत्त्वाची पद्धत आहे ती म्हणजे नियामक किंवा रेग्युलेटरी प्रॅक्टिसेस. यामध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आणि प्रसार हा अनेक वेळा शेत परिसराच्या बाहेरून येणाऱ्या बियाणे, रोपे, अवजारे, यंत्रे यामुळे होतो आणि अनुकूल वातावरण मिळताच तो वाढतो आणि हा प्रकार देश व राज्य पातळीवरही घडू शकतो. त्यामुळे शासनाच्या वतीने या प्रक्रियेवर नियंत्रण आणणारे अनेक कायदे लागू केले आहेत. त्या अंतर्गत बियाणे व बाधित वनस्पतींचे भाग हे या साहित्यांना दोन देशांमध्ये किंवा देशांच्या एका भागातून दुसऱ्या भागामध्ये प्रवेश करण्याची परवानगी नाही आणि त्याला वेगळी ठेवण्याची पद्धत आहे आणि त्यालाच आपण देशांतर्गत किंवा परदेशी अलगीकरण असे म्हणतो. आता चौथी जी पद्धत आहे ती म्हणजे जैविक पद्धत. यालाच आपण बायोलॉजिकल प्रॅक्टिसेस म्हणतो, ज्यामध्ये कीट आणि रोगांच्या को कोणत्याही अन्य सूक्ष्मजीव, बुरशी, परभक्षी, परजीवी या कीटकांपासूनच्या साहाय्याने आपण जर त्यांचे नियंत्रण केले तर त्याला आपण जै जैविक नियंत्रण पद्धत असे म्हणतो. आणि हा एकात्मिक कीड नियंत्रणातील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. किडींची संख्या नियंत्रणात ठेवण्याचे काम निसर्ग अनेक प्रकारे करत असतो. त्यात एखाद्या किडीचे प्रमाण वाढल्यानंतर त्यावर जगणाऱ्या विविध सजीवांचे प्रमाणही वाढते. अशा किडींच्या शत्रूंची ओळख शास्त्रज्ञांनी पटवली आहे. किडीवरती परोपजीवी, त्यांची शिकार करणारे, त्यांच्यामध्ये रोग निर्माण करणारे अशा घटकांचा जाणीवपूर्वक वापर किडींच्या नियंत्रणासाठी केला जातो. अशा घटकांचे शेतात नैसर्गिकरित्या संवर्धन, वाढ करता येते किंवा प्रयोगशाळेतही त्याची अंडी व अन्य अवस्था तयार करता येतात आणि त्याचे आपण प्रसारण शेतामध्ये करू शकतो. आणि या किडी या किडींच्या शत्रूंनाच आपण मित्र कीटक असे म्हणतो. आता यामध्ये परभक्षी म्हणजे प्रेडेटर पण असतात. परभक्षी म्हणजे काय, तर हे निसर्गातील मुक्त असे शिकारी परभक्षी सजीव आहेत. हे बहुधा आपल्या अन्नासाठी अन्य जीवांवर अवलंबून असतात आणि त्यांची शिकार करतात आणि त्यामुळेच आपण त्याला परभक्षी असे म्हणतो. म्हणजेच कोळी, ड्रॅगन फ्लाय, नंतर लेडी बर्ड बिटल, क्रायसोपा प्रजाती अशा वेगवेगळ्या प्रजाती आहेत. आता आपण पाहूया जैव कीटकनाशके म्हणजेच बायोपेस्टिसाइड्स म्हणजे काय. काही सूक्ष्मजीव किडींमध्ये शिरकाव करून त्यांच्यामध्ये रोग उत्पन्न करतात आणि त्यामुळे त्यांचे यजमान मृत होतात. अशा रोग निर्माण करणाऱ्या सूक्ष्मजीवांच्या मुख्य गटांमध्ये बुरशी, विषाणू, जीवाणू यांचा समावेश असतो. आता रोगकारक बुरशीच्या हिरसुटेला, ब्युवेरिया, न्यूमोरिया किंवा मेटारायझियम या वेगवेगळ्या प्रजाती आहेत आणि त्या विविध किडींमध्ये शिरकाव करून त्यांचा प्रा त्यांच्यावर प्रादुर्भाव करतात. अगदी नव्वद टक्क्यापर्यंत प्रादुर्भाव झाल्यामुळे किडींचा जीव जातो.
विषाणूंमध्ये न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस आणि ग्रॅन्युलोसिस व्हायरस अशी महत्त्वाची उदाहरणे आहेत. विशेषतः लष्करी अळी, पाने कुरतडणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी तसेच केसाळ अळी आणि वनस्पतींवरील नाकतोडा या सर्व किडींमध्ये विषाणूंचा प्रादुर्भाव बऱ्याच वेळा नोंद नोंदवला गेला आहे. आता या सूक्ष्मजीवांमध्ये बॅसिलस थुरिंजिनेसिस, बॅसिलस पॉपिली ही काही उदाहरणे आहेत. आता या सूक्ष्मजीवांची जी काही उत्पत्ती आहे ती प्रयोगशाळेत कमी खर्चात आणि वेगवान केली जाते. त्या आणि तसेच त्यांचे जे रूपांतर आहे ते आपण द्रव किंवा चूर्ण स्वरूपातही करू शकतो. त्यामुळे त्यांचा वापर आणि वितरणही सोपे होऊन जाते. आणि अशाच उत्पादनांना आपण जैविक कीटकनाशके असे म्हणतो. आणि यांचा वापरही आपण नेहमीप्रमाणे जेव्हा पंपा पंपामध्ये आपण जसे बाकीचे कीटकनाशके मिक्स करतो तसं ह्याचा पंपाने आपण फवारणी करून ह्या कीटकनाशकांचा वापर करू शकतो. आता या जैविक जे कीटकनाशके आहेत त्यांच्या प्रकारांची ओळख कशी पटवायची, तर जेव्हा एखादी कीड आहे त्याच्यावरती रोग निर्माण करणारे सूक्ष्मजीव किंवा त्यांच्यावर उपजीविका करणारे परभक्षी यांची पहिल्यांदा ओळख पटवली जाते. आता ही ओळख पटवल्यानंतर त्यांच्या प्रयोगशाळेत खूप चाचण्या होतात, त्यांची कार्यक्षमता तपासली जाते. त्यानंतर जर त्यांची कार्यक्षमता सिद्ध झाली मग त्यांचे मानवी किंवा इतर कोणत्याही सूक्ष्मजीवांना काही धोका नाही ना याही याचीही तपासणी केली जाते. आणि त्यानंतर मग त्यांच्या काही शेतामध्येही चाचण्या केल्या जातात. याची कार्यक्षमता जर तिथे सिद्ध झाली तरच मग याच्या उत्पादनाच्या दृष्टीने विचार केला जातो. मग याचे उत्पादन हे कार्यशाळेत खूप वेगवान पद्धतीने आणि कमी खर्चात होते आणि त्यामुळे त्याचा आपल्याला फायदाही होतो. आता आपण हे पाहूयात की जैविक मित्र कीड जी आहे त्यांना आपण कसे संवर्धन करू शकतो. तर पिकांच्या परिसरात जे किडींचे शत्रूंचे संवर्धन करणे हा जैविक नियंत्रणाचा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्याद्वारेच किडीचे प्रमाण आपण आटोक्यात ठेवू शकतो. आता संवर्धनाच्या प्रक्रियेत तुम्ही निसर्गातील किडींच्या नैसर्गिक शत्रूंच्या संरक्षणावर भर देणे अपेक्षित असतं आणि त्याच्यामध्येच काही गोष्टी अशा करू शकता की तुम्ही परजीवींची जी अंडी आहेत ती गोळा करून शेतात तुम्ही सोडू शकता किंवा त्यांची वाढ तुम्ही एका बांबूच्या पिंजऱ्यामध्ये सुरक्षित ठिकाणी करू शकता आणि नंतर त्यांना त्या जिथे किडीचा प्रादुर्भाव आहे तिथे तुम्ही त्यांना सोडू शकता, त्यामुळे तुमची कीड ही रोखली जाईल. तसेच पिकाला पिकासाठी जी काही हानिकारक ठरणारी कीड आहे त्या किडीचा नाश करणारे परजीवी यांची ओळख पटवायची आणि त्यांना नंतर आपण ते शेतामध्ये आणून सोडू शकतो. आणि त्यासाठी वेगवेगळे प्रात्यक्षिके किंवा आवश्यकतेनुसार रेडिओ, दूरचित्रवाणी या माध्यमांचा वापर केला जातो शेतकऱ्यांना ह्या गोष्टी समजून सांगण्यासाठी. एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये बहुतांश आपण जे काही पर्यावरणपूरक पर्याय आहेत त्यांचा वापर करत असतो. पण जर किडीचा प्रादुर्भाव हा आटोक्याच्या बाहेर जाणार असेल किंवा आर्थिक नुकसानीचा टप्पा जर ओलांडणार असेल तर आपल्याला रासायनिक फवारण्यांची वापर हा करावाच लागतो. खरं तर कीड आणि परि परजीवींचे जे संतुलन आहे आपल्या शेतामध्ये ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर डिस्टर्ब झालं तर मग आपल्याला रासायनिक फवारण्यांचा उपयोग हा करावाच लागतो. पण अतिविषारी जे काही रसायने आहेत त्यांचा वापर शक्यतो करायचा टाळा आणि जे काही कीटकनाशके तुम्ही फवारताय त्यावेळेस काळजीपूर्वक फवारणी करा. कारण कीटक व्यवस्थापनाच्या संशोधनात जरी काही खूप प्रगती झाली असली तरीही कीटकांची एक कीटक व्यवस्थापनाची एक जटिलता किंवा त्यांची समस्या जी आहे ती आपल्याला लक्षात घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता पीक संरक्षणामध्ये जर आपण बघायला गेलं तर कीटकनाशके महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणजे आपल्याला कमी खर्चात आणि खूप लगेच आपल्याला किडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की किडीच्या संख्येवर किंवा प्रादुर्भावावर आपण लक्ष ठेवायला पाहिजे आणि त्यांची तीव्रतेची पातळी किती आहे तेही पाहायला पाहिजे आणि त्यानुसारच योग्य प्रमाणात तुम्ही कीटकनाशकांचा वापर करावा. आणि यातही तुम्ही किडींचं एकदम संपूर्ण नायनाट करणे ह्या भावनेनं तुम्ही जास्त कीटकनाशके म्हणजे डोसपेक्षा जास्त वापरू नका. शक्यतो जेवढ्या कीटकनाशकांचा अत्यावश्यक आणि न्यायपूर्ण वापर तुम्ही करू शकता तेवढाच करा. आता रासायनिक जेव्हा तुम्ही कीटकनाशकांचा वापर करताय तेव्हा कुठल्या महत्त्वाच्या बाबींचे तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत हे आपण पाहूयात. म्हणजे रासायनिक नियंत्रणात तुम्ही कीटकनाशकांची जेव्हा फवारणी करत असता अशा वेळी तुम्ही कोणत्या कीटकनाशकांची कुठे कधी कशी फवारणी करायची हे आपण पाहिलं पाहिजे. याच्यामध्येच जर कीटक आणि परोपजीवी संरक्षणचे प्रमाण जे आहे त्यांचं गुणोत्तर आपण पाळलं पाहिजे. तसेच पर्यावरणासाठी तुलनेने सुरक्षित कीटकनाशकांची तुम्ही निवड करा. म्हणजे उदाहरणार्थ कडुलिंबावर आधारित असलेली कीटकनाशकांचा तुम्ही वापर करू शकता. तसेच भाजीपाला आणि फळे ही अनेकदा ताज्या किंवा कच्च्या स्वरूपात आपण खातो आणि अशा पिकांमध्ये एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा जास्तीत जास्त अवलंब करा. त्यामुळे मानवी आरोग्यावरती काही परिणाम होणार नाही. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हाही तुम्ही कीटकनाशकांचा वापर करताय तर त्याच्यासोबत एक लेबल क्लेम आलेलं असतं. म्हणजे आपल्याला ज्यामध्ये कीटकनाशकांची संपूर्ण माहिती दिलेली असते की त्याच्यामध्ये कोणते घटक आहेत, त्याच्यामध्ये डोस किती वापरायचा, कसा त्याचा वापर करायचा, ते व्यवस्थित वाचा आणि त्यानुसार तुम्ही कीटकनाशकांची काय अवशेष पातळी आहे, प्रतीक्षा कालावधी काय आहे ते लक्षात घेऊनच त्यांचा वापर करा. आणि पहिल्या कीटकनाशकांची प्रतीक्षा कालावधी पूर्ण होईपर्यंत आणि प्रतीक्षा कालावधी पूर्ण झाल्यानंतर पिकाची कापणी होईपर्यंत शेतकऱ्यांनी नवीन कीटकनाशक वापरू नका.
तसेच शेतातील पिकांमध्ये कोणत्याही कीड नियंत्रणाच्या पद्धतीचा अवलंब करताना आपल्याला अधिक सावध आणि काळजीपूर्वक असणं गरजेचं आहे. त्यामुळे फवारणीसाठी त्या पिकासाठी व कीड रोगासाठी शिफारस केलेल्या व केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समितीने जे कीटकनाशक मंजूर केले आहे त्यांचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा. जसे प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात तसे रासायनिक फवारण्यांच्याही दोन बाजू आहेत. एक म्हणजे तुम्हाला ते कमी खर्चात होईल आणि किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो लवकर तुमचा रोखला जाईल. तसेच दुसरी बाजू जर बघायला गेली तर तुमचा वापर जर रासायनिक फवारण्यांचा प्रमाणापेक्षा जास्त असेल तर तुमचे मृदा किंवा पाण्याचे प्रदूषण होतं, मानवी आरोग्यावर त्याचा धोका आहे. तसेच जे काही जीवाणू आहेत त्यांच्यावरही याचा धोका होतो आणि पर्यावरणाचे संतुलनही बिघडते. त्यामुळे याचा वापर जो आहे तो काळजीपूर्वक करा, जेणेकरून तुमच्या पिकांचे किंवा मानवी आरोग्यावर किंवा पर्यावरणावर काही धोका होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे होते तुमचे एकात्मिक कीड नियंत्रणाचे सखोल उपाय. तुम्ही याचा वापर तुमच्या शेतामध्ये करता का हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि करत नसाल तर या एकात्मिक कीड नियंत्रणाचा वापर नक्की करा. याचे काय फायदे आहेत ते तुम्हाला समजतील. तसेच याचे कीड नियंत्रण जर झाले तर आपल्याला रासायनिकची फवारणीही कमी करता येईल आणि आपले पिकांचे जे काही उत्पादन आहे तेही वाढेल. कारण किडीमुळे जास्त प्रमाणात आपल्या पिकांवरती धोका निर्माण होतो आणि उत्पादन कमी होते. त्यामुळे यांचा सर्व पद्धतींचा वापर नक्की करा. मला कमेंट्समध्ये सांगा तुम्ही करताय की नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमचे जो बेल आयकन आहे तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.